सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील सहकार विभागामध्ये मोठा वाद उफाळून आलेला आहे. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदोन्नती प्रकरणी थेट जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये माजी आमदार अनिल कदम धडकले आणि त्यांनी मस्तवालपणा कराल तर गाठ माझ्याशी आहे असा थेट अधिकाऱ्यांना इशारा दिलाय. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने पदोन्नती नाकारल्यानं हतबल झालेल्या बाजार समितीचे कर्मचारी बापू कदम आणि अभिजित गांगुर्डे यांनी आपल्या कुटुंबियासह 16 सप्टेंबरपासून जिल्हा उपनिबंधक कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केलं. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी कॉम्रेड राजू देसले यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत पाठिंबा दिलाय. त्यानंतर संध्याकाळी माजी आमदार अनिल कदम, संचालक गोकुळ गीते आणि संचालिका अमृता पवार ह्या उपोषणकर्त्यांना भेटायला आल्या. यावेळी मुसळधार पावसामध्ये उपोषणकर्ते भिजत बसल्याचं पाहून कदमांचा पारा चढला. त्यांनी थेट सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली आणि चुकीचं काम करता, कायदेशीर नोंद नाही, स्वाक्षरी नाही आणि तरीही 32 जणांना पदोन्नती देता, जास्त मस्तवालपणा कराल तर गाठ माझ्याशी आहे, कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नाही तर मी स्वतः इथे उपोषणास बसेल असा थेट त्यांनी इशाराच दिलाय.
असं आहे की आमचे दोन कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी बापू कदम आणि अभिजित गांगुर्डे हे DDR ऑफिसला आता उपोषणाला बसले. बाजार समितीच्या संचालिका अमृताताई पवार, मी स्वतः आणि गोकुळ गीते आणि आमच्या उर्वरित संचालकांनी यांना पत्र दिले. बाजार समितीच्या पदोन्नतीमध्ये आवक जावक सपशेल कोरे ठेवण्याच्या आमच्या निदर्शनास आल्यानंतर या पदोन्नतीमध्ये हे सगळ्या गोष्टी आम्ही आता माननीय जिल्हा उपनिबंधकांच्या लक्षात आणून दिले, ते त्यांनाही मान्य आहेत, परंतु याला कुठेतरी काहीतरी गडबड ही आम्हाला प्रथम दर्शन दिसते. मी माजी आमदार आणि संचालक म्हणून माझं पत्र दिलंय की ज्याच्यामध्ये बाजार समितीने आमचे संचालक गोकुळ गीतेंच्या निदर्शनास आल्यानंतर आवक जावक तब्बल 17 रिकामे ठेवून ज्याचा अहवाल आज हा सूर्य आणि हा जयद्रथ प्रमाणे आम्ही ती सगळं आवक जावक रजिस्टर DDR साहेबांच्या समोर ठेवलंय. आपण त्यांना केलेल्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये गोलमोटोल उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. याच्यामध्ये विद्यमान आमदार तथा सभापती यांच्या संदर्भामध्ये आणि शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये काय काय प्रकार आणि प्रकार आपण अख्ख्या जिल्ह्यानं पाहिले आणि मग एकीकडे खूप पारदर्शी कारभार, हा पारदर्शी कारभार इतक्या याचे वाभोडे आणि इतके सबळ पुरावे आम्ही आज यांना सादर केलेले आहेत. या पुराव्याच्या आधाराने माननीय DDRंनी आम्हाला सपशेल सांगावं की हे आमचं काम नसताना आज तुम्ही निदर्शनास आणून दिलं. हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही केलेल्या त्या रिकाम्या ठेवलेल्या आवक जावकामध्ये ज्या काही आम्ही तुम्हाला परवानग्या दिल्या त्या सपशेल खोट्या आहे आणि त्या पूर्णपणाने रद्द कराव्यात. ज्याच्यामध्ये या दोन बाधित जे काही कर्मचारी आहेत, जे सेवा नियम आणि सेवा ज्येष्ठतेप्रमाणे पात्र असताना यांना खाजगीत घेऊन फोन करतात सभापती किंवा त्यांचे सहकारी आणि सांगतात की हे करतात. यामुळे हा सपशेल झुंडशाहीचा कारभार आहे. हा कारभाराला आम्ही कदापि त्या ठिकाणी चालू देणार नाही आणि म्हणून आज आम्ही संचालकासमेत DDR साहेबांकडे आलेलो. माझी मागणी पूर्ण नाही झाली तर सोमवारपासून मी स्वतः इथल्या कमिशनर महोदयांना, पोलीस कमिशनरला पत्र देणार आहे आणि एवढ्या गोष्टी निदर्शनास येऊन सुद्धा हा जर त्यांनी कायदेशीर गुन्हा दाखल केला नाही पोलीस स्टेशनमध्ये FIR, तर मी या ठिकाणी पूर्ण वेळ उपोषणाला सोमवारपासून बसणार. मी 2-3 दिवसाचा अवधी यांना.
तर माजी आमदारांनी उपनिबंधक फैयाज मुलानी यांच्यावरही गंभीर आरोप केलेत. पत्रव्यवहाराच्या नोंदी रजिस्टरमध्ये नसताना त्याच आधारावर प्रमोशन मंजूर केल्याचा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. या प्रकरणाची चौकशी केली जाईल, आवश्यक कागदपत्र तपासून कायदेशीर निर्णय घेतला जाईल. चौकशी होईपर्यंत कर्मचाऱ्यांनी शांत राहावं अशी विनंती फैयाज मुलानी यांनी केली आहे.
माजी आमदार अनिल अण्णा कदम यांनी आता काही आमच्या बाजार समितीच्या रजिस्टरला ज्या काही बाबी किंवा जे आउटवर्ड रजिस्टर जे काही रिकामं आहे, आउटवर्ड ते रिकामे जे आता निदर्शनास आणून दिलेलं आहे. आम्ही बाजार समितीच्या लगेच त्याचा तोडगा निघण्यासाठी बाजार समितीच्या संबंधित स्टाफला पण आपण ते आउटवर्ड रजिस्टर घेऊन बोलवलं. तर त्याच्यामध्ये असं दिसतंय की काही ठिकाणी इनवर्ड आउटवर्ड रजिस्टर रिकाम आहे आणि त्याच आउटवर्डचे किंवा इनवर्डचे पत्रव्यवहार झालेले दिसतात. तर त्याच्यावरती आपण लगेच चौकशी पथक नेमून त्याच्यावर कारवाई करू. त्याचबरोबर जे काय असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल. ते आमच्याकडे तीन लोकांचे नाव आले, ते गाडे, श्री गाडे, श्री कदम आणि श्री गांगुर्डे. तर यांच्या तिघांवरती पदोन्नतीला अन्याय झाला असं आम्हाला माझ्या आमदारांना अनिल अण्णा कदम यांनी निदर्शनास आणून दिलं होतं. पण त्यानुसार आम्ही चौकशी पथक नेमलं. त्याच्यामध्ये निफाड तालुक्याचे सहाय्यक निबंधक गायकवाड साहेबांना नेमलं. त्यांनी आमच्या निदर्शनास असं आणून दिलं की गाडी हे नियमितप्रमाणे प्रमोशनला पात्र होतात, त्याप्रमाणे आपण त्यांना प्रमोशन द्यायला सांगितलं. राहिला दोन विषय, एक तर ते कदम आणि गांगुर्डे यांचा. त्याच्यात ते बाजार समितीने जे काय सेवा नियमाचा वापर करून किंवा त्यांच्या ठरावाचा वापर करून ते प्रमोशन डावले असं त्यांना निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर त्याच्यावर पण आपण कायदेशीर काय असेल ते थोडं थांबवण्याचा आता त्याच्यात एक चौकशी नेमावं लागेल, चौकशी अहवालावरतीच करावं लागेल.
त्यांनी पुराव्यासह दाखवले.
जावकमध्ये आता माझ्या इथे निदर्शनास आणून त्यांनी दाखवलं बाजार समिती आता त्या रिकामे झाले दिसतात, रिकामे दिसतात काही ठिकाणी. दोषींवर कारवाई जी चौकशी केल्यावरती ती बाजार समिती ते कर्मचारी निदर्शनास आले तर त्यांच्यावरती कारवाई करू.
का तुमचं सहकार करतात.
पत्राचा उत्तर जर डिले झाला असेल तर त्यांना आम्ही ते विचारू कशामुळे डिले झाला आणि जे काय असेल शासकीय कारवाई त्यांच्यावरती होईल 100%.
तर फैयाज मुलानींचं आश्वासन असूनही कदमांनी इशारा दिला आहे की सोमवारपर्यंत कारवाई न झाल्यास ते स्वतः पोलीस कमिशनरकडे पत्र देऊन पूर्णवेळ उपोषणास बसतील. पिंपळगाव बाजार समितीच्या पदोन्नतीवरून पेटलेला वाद आता राजकीय रंग घेतोय. माजी आमदारांच्या इशाऱ्यानंतर पुढील कारवाईकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.